आहे. आज आपण वर्गात काय आणलेले आहेत? पिशव्या. कसल्या पिशव्या आहेत त्या सगळ्या? खाऊच्या आहेत, घरातल्या सामानाच्या आहेत, बरोबर का? या बघा, ह्या सगळ्या पिशव्या तुम्हाला दिसतात, म्हणजे तुम्हीच आणलेल्या आहेत, काही मी पण आणलेल्या आहेत. आणि ह्या पिशव्या ज्या आहेत ह्या आपल्या घरामध्ये आपण जे सामान आणतो त्या सामानाच्या सगळ्या पिशव्या आज आपण गोळा केलेल्या आहेत. आणि मी फळ्यावर काय लिहिले बरं? प्लास्टिक पिशव्यांमधूनही वाचन करता येतं बरं का. आता तुम्ही म्हणाल कसं करणार, आता कसं करणार, त्यासाठी मी तुम्हाला काय करणार, या प्लास्टिकच्या पिशव्या मी तुमच्याकडे एक एक दोन दोन देणार, दोघा दोघांना तिघा तिघांना मिळून त्या प्लास्टिकच्या पिशव्या देणार. तुम्ही ती प्लास्टिकची पिशवी नीट पाहायची, त्याचा रंग, त्यावर जे काही लिहिलंय ते वाचायचं, वाचण्याचा प्रयत्न करायचा. काही इंग्रजीमध्ये काही मराठीमध्ये आहे, पण त्यातून तुम्हाला ते शब्द समजणार आहेत, नवीन शब्द कळणार आहेत, बरोबर. त्याचबरोबर जी पिशवी तुमच्याकडे आलेली आहे, जो पदार्थ असेल, जो पदार्थ आणलेला आहे त्या पिशवीतून, त्या पदार्थामध्ये असलेले घटक, तो पदार्थ कधी बनलेला आहे, तो पदार्थ कधी खराब होणार आहे, ह्याविषयी सुद्धा तिथं लिहिलेलं असतं. यूज बाय किंवा मॅन्युफॅक्चर्ड बाय. मॅन्युफॅक्चर्ड असेल तर आपण काय म्हणतो की ती वस्तू ज्या दिवशी बनली आहे त्याला म्हणतात मॅन्युफॅक्चर डेट, बरोबर, ती तारीख असते. आणि यूज बाय किंवा एक्सपायरी डेट, हे तुम्ही आपण काल बोललो एक्सपायरी डेट वरती, तर एक्सपायरी डेट आणि यूज बाय म्हणजे किती दिवसाच्या आत तुम्हाला वापरायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही वापरायचं नाही, ह्याची पण माहिती आज आपल्याला ह्याच्यातून होणार आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, त्याची किंमत किती आहे, त्याचं वजन किती आहे, ह्या सुद्धा गोष्टी आपल्याला कळणार आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन हे पदार्थ जेव्हा आपण घेतो तेव्हा ते जर खराब असेल किंवा त्याची प्लास्टिकची पिशवी खराब झाली असेल तर त्यांच्या कस्टमर केअरसाठी मेसेज असतो, तो पण मेसेज तुम्हाला नीट वाचता येण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्याच्यावरती मोबाईल नंबर त्यांनी दिलेला असतो आणि सांगितलेलं असतं की तुमच्या काही तक्रारी वगैरे असतील तर आमच्या ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपवरती टाकू शकता किंवा मेसेज करू शकता.
ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप गरजेच्या आहेत, कारण पुढच्या काळामध्ये, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळं पॅकबंदच सगळं पदार्थ मिळणार आहे. कितीही प्रयत्न केला तरी आपण दुकानापर्यंत जाऊ शकत नाही. आता हल्ली तर तुम्ही सगळे ऑनलाईन वस्तू मागवता. मग ऑनलाईन वस्तू मागवताना काही वेळेला एखादी पदार्थ आहे, एखादी सामान मागवलंय, तो पदार्थ जो आहे त्याची एक्सपायरी निघून गेली आहे. मग अशा वेळेला तुम्हाला ते परत करायचं असेल तर ते तुम्हाला वाचणं महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला माहीत असणं महत्त्वाचं आहे. हे सगळं आपल्याला आज कळणारच आहे, पण ह्याच्याच बरोबर तुम्हाला नवीन शब्दांचा आणि नवीन इंग्रजी शब्दांचा विशेष परिचय होणार आहे. तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करायचा, तुम्हाला मी मदत करणार आणि तो तुम्ही वाचायचा शब्द, तुम्हाला त्या शब्दाचा अर्थ मी सांगणार आणि तो शब्द तुम्ही तुमच्या कागदावरती नोंद करून ठेवायचा आहे. त्याचा उच्चार पण मी तुम्हाला मदत करणार आहे ते उच्चार सांगण्यासाठी. आलं लक्षात? म्हणजे एकाच वेळेला आपण कितीतरी छान गोष्टी यातून शिकणार आहोत. रेडी आहात सगळेजण? Ready? Yes, done.